हॅलो मंडळी, कशा आहात सगळे? तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहोत आंब्याची थाळ, आमरस थाळी खाण्यासाठी. आंब्याचं सीझन आलं राहो आणि आमरस थाळी आपण नाही घे खातोय म्हणजे काय करतोय नाही का? आणि आमच्या घरी ना अक्षय तृतीयेच्या आधी शक्यतो आम्ही रस नाही बनवत, त्यामुळे म्हटलं चला आता तरी बाहेर जायलाच पाहिजे ना आमरस खायला, इच्छा खूप होती म्हणून आम्ही सगळे निघालो. तुम्हाला शॉर्ट्समध्ये तुम्ही पाहिलं असेल, पण आज तुम्हाला पूर्ण थाळी दाखवते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हां, शेवटी मी याची किंमत वगैरे काय आहे, कुठे आहे हे सगळं देईल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ती जी साईडला बेलचा आयकॉन दिसतंय, घंटा दिसते की ना, ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला कळेल की व्हिडिओ कधी अपलोड झाला, लगेचच तुम्हाला पाहता जमेल, हो की नाही? चला तर मग आमरस खायला जाऊया बरं का मंडळी. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज बघताय का माझ्या वाटीत काय आहे? आमरस. तर शॉर्ट्समध्ये तुम्ही पाहिलंच असेल, मी आमरस थाळीचं सांगितलं होतं. तर तुम्ही बघू शकता माझी ही आमरस थाळी अप्रतिम. बापरे, तुम्हाला काय सांगायचं. थाळी अशा काही ठिकाणच्या मला विशेष आवडत नाही, पण ही खूप छान थाळी होती माझी, राजस्थानी आणि गुजराती अशा थाळीची होती. तर तुम्ही त्यामध्ये पाहू शकता आमरस, स्वीट, कढी, आपलं जिलेबी, चाट, पुरी, भाकर, पापड, काय काय आहे, पनीरची भाजी, बटाट्याची भाजी आणि पत्ताकोबीची भाजी आहे आणि चवळाईची असते की नाही ती पण. आणि सगळ्या भाज्या एवढ्या चांगल्या की असं वाटते सगळं खातच राहा. आणि एवढं कसं खाणार आहे आपण, तरी त्यांच्या वाट्या लहान लहान असतात बरं का, तरी आपण खाण्याचा ट्राय करायचं. तर आम्ही असंच करत असतो. तिथे गेल्यानंतर मला खूप भयानक हे प्लेस आवडतं, स्पेशली आम सीझ आ आंब्याच्या सीझनमध्ये. आमच्या घरी कसं राहतं, अक्षय तृतीयेच्या आधी की नाही आमच्या घरी शक्यतो रस नाही बनवला जात, त्यामुळे मग आम्ही बाहेर जाऊनच असं खाणं प्रिफर करतो. आणि आम्ही तिथं गेल्यानंतर असा ताव मारतो आंब्याच्या रसावर, बाकीचं कमी खायचं राव आणि हेच दाबून हाणायचं. तर जवळपास मी पाच ते सहा वाट्या रस खाल्ला असेल. आता यावरून विचार करू शकता तुम्ही की आमरस किती भारी होता. आपलं आणि आवडती गोष्ट ना माणूस कसंही खातो नाही का. जर असं आम्ही दहा मिनटं निवांत बसून राहिलो आणि नंतर मग परत म्हणजे आमरस खाण्यासाठी वाटीसाठी जागा केली. तर ही तिथे काउंटरवरच लावलेली एक थाळीची इमेज होती. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा, छान प्लेस आहे. याचं नाव आहे गंगा प्युअर व्हेज, जे की नवले ब्रिजपासून जवळच येतं. नक्की ट्राय करा. इथे आमरस थाळीचा महोत्सव सुरू आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल.